नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे असाल आशा करतो. मी जिथे आहे ना तिथून राधानगरी 3 किलोमीटर आणि काळम्मावाडी 7 किलोमीटर आहे. आज आपण अशा काही कारणास्तव दुर्लक्षित असणाऱ्या ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांच्या अजरामर इतिहासातील सोनेरी पान म्हणजे हत्ती महल. जास्त वेळ न घालवता आपण हत्ती महलकडे जाऊ.
आपण हत्ती महलची पाहणी करून राऊतवाडी धबधब्याकडे जाऊ. छत्रपती शाहू महाराजांनी 1908च्या सुमारास हत्ती महलची बांधणी करून घेतली. राधानगरी परिसरात छत्रपती शाहू महाराजांचे शिकारीच्या निमित्ताने सारखे येणे जाणे असायचे.
हत्ती महलच्या आत जाण्याआधी उजव्या बाजूला आपल्याला एक छोटंसं हनुमानचं मंदिर लागते. हनुमानचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता हत्ती महलच्या दारात आलेलो आहे. ही वास्तू आहे हत्ती महलची आणि इथून दरवाजा आहे. हत्ती महल म्हणजे हत्तीच्या आत निवाऱ्यासाठी खोल्या आहेत आणि मध्यभागी अशी चौक अशी रचना आहे याची. आतमध्ये जाऊ आणि बघू आपण या. हत्ती महल म्हणजे हत्ती ठेवण्याची किंवा खेळण्याची साठमारी. तर हत्ती कसे आत ठेवले जायचे हे तुम्हाला दाखवतो या. हा दरवाजा दिसतो काय? हा इकडे असा दरवाजा होता आणि हत्ती इथं बांधले जायचे. त्याला बांधण्यासाठी हे एक मोठं कड आहे आणि वरती बघितला
पहिल्या मजल्यावर लोखंडी चॅनेलवर भाजी विटांच्या सहाय्याने घालण्यात आलेला स्लॅब अतिशय सुंदर पाहायला मिळतो मित्रांनो. आता
जिथं हत्ती ठेवतात तिथं उभारलोय आपण. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा एवढा मोठा दरवाजा असताना ही एवढी खिडकी मोठी कशाला? तुम्हाला ह्याचं मागचं कारण सांगतो या. या इकडे. दरवाजा उघडण्याआधी हत्ती किती आहेत हे पाहण्यासाठी इथून बघितलं जायचं, कारण इथून एकसारखे 3 खोल्या ज्या आहेत ते इथून दिसत आहेत.
संपूर्ण इमारत दगडी बांधकामातील दुमजली असून 4 छोटी प्रवेशद्वारे आहेत.
या चौकात हत्तीला सोडलं जायचं आणि त्याला भाल्याने टोचलं जायचं आणि खेळवलं जायचं. आपापसातली झुंज आणि तो चिडलेल्या हत्तीची चित्कार हे या खेळाचे वैशिष्ट्य असायचे. इथून वरती जाण्यासाठी वाट आहे, आपण वरच्या मजल्यावरती जाऊया.
सांभाळून घ्या. पहिल्या मजल्यावरती आलोय मी. जास्त करून ज्यावेळी खेळ चालू असायचा हत्तीचा त्यावेळेला इथं प्रेक्षकागृह म्हणून वापरण्यात जास्त यायचं. तिथून समोर अशी पूर्ण दृष्टी समोरचा चौक पडतो अशी मोकळी जागा आहे. समोरची इमारत आणि त्याच्या बाजूची इमारत आणि ह्या साईडची पण इमारत, या इमारतींच्या चारही कोपऱ्यांमध्ये दरवाजे आहेत आणि त्याच्यावरून जाण्यासाठी ती वाट आहे प्रत्येक मजल्यावरती. तिथे एक दरवाजा दिसतोय बघा, तो दरवाजा दिसतोय, त्या दरवाजाच्या वरून वाट आहे त्या पहिल्या मजल्यावरती जाण्यासाठी. तो तिथे दरवाजा आहे पहिल्या मजल्याचा, तिथं पण तसंच आहे ह्या साईडला. आता तिथं जाणं आपल्याला शक्य नाही कारण झाडी खूप वाढलेली आहे. कारण काय असेल काय सांगता येणार नाही, कारण रिस्क घ्यायला नको असं मला वाटतंय. प्रत्येक मजल्यावरती झाडी वाढलेली आहे, पण ही वास्तू एवढी अजून भक्कम आहे ना मित्रांनो, खूप भक्कम आहे. त्यावेळचा वास्तुकलेचा एक आदर्श उत्तम नमुनाच म्हणावा लागेल. सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, या वास्तूचं संवर्धन करावं आणि ही जतन करावी. संस्थानकालीन ऐतिहासिक वस्तू असलेला हा हत्ती महल, हत्ती महलच्या मागच्या बाजूला भव्य असं पिंपळाचं झाड आहे आणि ह्या वास्तूला वरती बघत गेला तर पडझड खूप झालेली आहे वास्तूची मित्रांनो. पत्रे उडून इकडं आलेले आहेत पूर्णपणे, सागवान लाकूड आहे तसं आहे भक्कम. या वास्तूची डागडुजी होणं गरजेचं आहे मित्रांनो. सरकारला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे माझी की या वास्तूची डागडुजी करा, कारण छत्रपती शाहू महाराज यांच्या अजरामर इतिहासातील एक सोनेरी पान म्हणजे हत्ती महल. जाण्याआधी माझं एक वैयक्तिक मत आहे, मी तुम्हाला सांगून जातो मित्रांनो. मी जेव्हापासून इथं आल्यापासून ना शूट जे चालू केलेलं आहे, मला इकडे तिकडे फक्त बाटल्याच दिसत आहेत आणि त्या बाटल्या अशा नाहीत, दारूच्या बाटल्या आहेत. तर ही दारू पिण्याची जागा नाही आहे, पार्टीच्या चुले आहेत मित्रांनो इथं. तर प्लीज माझी कळकळीची विनंती आहे, जेणेकरून कोण इथं येत असतील तर प्लीज येऊ नका, कारण ही पार्टी किंवा जेवण खाण्यापिण्याची जागा नाही आहे. सरकारने याच्यावर वेळीच लक्ष घालावं ही माझी विनंती आहे.
तर आपल्याला जायचं आहे राऊतवाडी धबधब्याकडे. 7 ते 8 किलोमीटर साधारण आहे.
आता आपण आलोय राधानगरी वन्यजीव अभयारण्य राऊतवाडी धबधबा या ठिकाणी. आतमध्ये जाऊ आणि बघू आपण. या समोरच वरती धबधबा दिसतोय. पाणी थोडं कमी आहे, पावसाळ्यात खळखळून जोरात वाहतोय, पण आता थोडं पाणी कमी असल्यामुळं पावसाळा तर संपलाय.
अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
आता दिवाळी संपलेली आहे आणि लोक बाहेर फिरायला पडलेले आहेत आणि फिरायला आल्यावर पाणी पण अजून आहेच अवेलेबल. पाणी येते, लोक सुट्टीचा आनंद घ्यायला लागलेत. आणि पाणी असं तिथं पडतंय पण इथं गार असं जाणवतंय. त्याचे बारीक बारीक पाण्याचे क्षार की नाही तिथं अंगापर्यंत येत आहेत. पुढे जाऊ बघूया आपण. या राऊतवाडीचा यायचा प्लॅन नव्हता आमचा, अचानक प्लॅन झाल्यामुळे इकडं आलो आम्ही, कारण की लवकर शूट झालं हत्तीमहलचं, त्यामुळे आम्हाला इथे यायला लागलं. आल्यानंतर तरी असं वाटायला लागलं की आपण हे जर मिस केलं असतं तर म्हणायला लागलं असती गोष्ट की आपण इथं पोहोचलो नाही. <laughs> तर आल्यानंतर खरोखर असं वाटायला लागलं की आनंद पण होतोय आणि दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे असं वाटायला लागले मला. इच्छा तर खूप व्हायला लागली पाण्यात जाऊन भिजण्याची, असं मजा करण्याची, पण ही इच्छा अपुरीच राहणार, कारण अचानक झालेला बेत आमचा हा इकडे येण्याचा. येताना कपडे पण आम्ही आणलेले नाहीत आणि हा हे असं ह्या कपड्यावरती मी भिजलो तर मला जाताना थंडी वाजणार आणि मला सर्दी होणार, त्यामुळे ही इच्छा अपुरीच राहणार माझी. परतीच्या प्रवासाला आपण आता लागू. चला, परतीच्या प्रवासामध्ये मित्रांनो आपल्याला आणखीन एक आनंद घ्यायला मिळाला, ते म्हणजे सूर्यास्ताचा. बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.